च्या गणेशोत्सवाबद्दल.
दरवर्षीप्रमाणे उत्साह तसाच आहे. बाप्पाचं आगमन आपण करतोय, छान वाजत गाजत करूया, त्याची सेवा करूया, आवडीचा नैवेद्य त्याला दाखवूया आणि हा सण साजरा करूया.
गणेशोत्सव साजरा करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
मला असं वाटतं की अं, निसर्ग जपायला हवंय आपल्याला, कारण की अं, त्याच्यामुळे सगळ्यांनाच त्रास होऊ शकतो. इको फ्रेंडली गणपती घरी आणले पाहिजेत, आरास पण इको फ्रेंडली केली पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
नंतर मला एक प्रश्न, वेगळा प्रश्न विचारायचा. बिग बॉसमध्ये जरा एक घटना घडली घडलेली आहे की वर्षाताईला आणि
नाही आवडत आहे मला ते. त्यांची डिग्निटी सोडून किंवा त्यांना त्यांचा अपमान करून जे काही बोललं जातं ते नाही पटत आहे. एक कलाकार म्हणून मला असं वाटतं, कलाकार काय, मला असं वाटतं माणूस म्हणूनच कोणी कोणाचा डिसरिस्पेक्ट केला नाही पाहिजे. त्यात तर त्या उत्कृष्ट कलाकार आहेत, त्यांनी स्वतःचं नाव मोठं केलेलं आहे, एकेकाळी चित्रपटसृष्टी गाजवलेली आहे आणि इतक्या मोठ्या कलाकारां कलाकारासमोर समजा एखादी व्यक्ती म्हणा किंवा एखादा कलाकार अशा पद्धतीने रिॲक्ट होतो म्हटल्यावरती संताप होतो, प्रचंड संताप होतो. मला तेच म्हणायचं आहे, तुम्हाला कितीही राग आला, तुम्ही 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 गेम खेळा, गेममध्ये जेवढी भांडणं होतील तेवढी करा, पण रागातही तुम्ही शब्द सांभाळले पाहिजेत तुमचे, ते नाही परत येत. ते घाव करतात, कायमचे घाव करतात. ते कुठलं सॉरी बोलून चार शब्दांनी ते रिपेअर होत नाही.
हीच गोष्ट पंडिताच्या बाबतीत पण तसं घडलं, पण ते परत सॉरी बोलतात, परत ते आज काल पण तसं ते उलटं बोलायला लागले आर्याला.
मग आपला स्वभावच तसा आहे असं म्हणायला हरकत नाही. फॉरगिव्हिंग नेचर हे चांगलंच आहे, फॉरगिव्ह करणं हे आलंच पाहिजे. फॉरगिव्ह करणारा तर चूक करणाऱ्यापेक्षा खूप मोठा असतो, पण जर चूक करणारा सुधारणारच नसेल तर आपणही काही करू शकत नाही.
तर ह्या ह्या अशा गोष्टी घडतात, तर बापाने ह्या लोकांना काय म्हणजे दिली पाहिजे, म्हणजे बाबा काय बुद्धी दिली पाहिजे?
मला असं वाटतं तो बाप्पा आहे, त्याला मी काय सांगणार तू काय कर, तोच योग्य तो हिशोब करेल त्यांच्यासोबत.